विद्यार्थ्याला मानला पाहिजे. एवढ्या डेअरिंगने तो बोलला सगळ्या गोष्टी आणि त्याला सगळ्या स्टुडंटने साथ दिली. असं नाही आहे की तो भविष्याशी हे लोक खेळत आहेत. एवढं नीच आणि एवढं खालच्या लेवलचं राजकारण, कोणाचा प्रेशर होता यांना? तर प्रिन्सिपलना सस्पेंडच केला पाहिजे. मुलांच्या भविष्याशी फक्त खेळत आहे, बाकी लोक काहीच पडले नाही. आता हाय मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आता तुम्ही बघितलं असेल, दोन दिवसापूर्वी जी न्यूज आलेली की ते टागोर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांची दुसऱ्याची परीक्षा होती आणि ह्या लोकांना ती एक सभा, कोणतरी मंत्रीचा मुलगा, त्याची सभा होती. ते सभे सभेसाठी बसण्यासाठी त्यांच्यावर प्रेशर टाकण्यात आला, त्यांच्या I D जप्त करण्यात आले. हे कितपत योग्य आहे? काय चालू आहे हे सगळं? हां, एवढी हुकुमशाही चालू आहे. त्यांची दुसऱ्या त्यांचा पेपर आहे, त्या विद्यार्थ्याला मानला पाहिजे. एवढ्या डेअरिंगने तो बोलला सगळ्या गोष्टी आणि त्याला सगळ्या स्टुडंटने साथ दिली. असं नाही आहे की तो बोलला की त्याला बाकीच्या सर्व स्टुडंटनी त्याला साथ दिली. हां, काय चालू आहे? कुठे ठेवून घेऊन चालले ते लोक? म्हणजे ह्या लोकांना शिक्षणाची पण किंमत जरा पण नाही आहे वाटते. आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे असंच दिसून येतं आहे की ह्या लोकांना शिक्षणाची पण आता गरज नाही आहे. लोकांच्या भविष्याशी हे लोक खेळत आहेत. एवढं नीच आणि एवढं खालच्या लेवलचं राजकारण बाई खूप कठीण आहे. ते काय ह्या लोकांना यांच्या स्वतःची एक सभा चालवण्यासाठी ह्या लोकांना या सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. हां, हे हे जे कॉलेजचं जे मॅनेजमेंट आहे यांचं काय ह्याच्यामध्ये साटलोट आहे? कोणाचा प्रेशर होता यांना? तर प्रिन्सिपलना सस्पेंडच केला पाहिजे. एवढ्या स्टुडंटच्या भविष्याशी खेळतात आहे. दुसऱ्या दिवशी त्यांची एक्झाम आहे आणि हे असे धंदे चालू आहेत. हां, काय बोलायचं यांना? एवढी एवढी यांची डेअरिंग होते कशी या सगळ्या गोष्टी करण्याची? तर मनस्ताप व्हायला लागला आहे अशा गोष्टी पाहून. त्या स्टुडंट एवढं डेअरिंग करून म्हणला, बोलला तो, तरी कोणाला काही नाही. तेवढा न्यूजवाल्याने तेवढंच चालवलं, नंतर स्टॉप झाला. कुठे गेला विषय? काय झालं? पुढची पुढची चौकशी कोण करणार? की काय झालं? भविष्याशी लोक पोरांच्या भविष्याशी खेळत आहे का? खेळत आहे ते लोक? काय झालं चौकशी? बातमी संपली आज. आता कोणाला किती सीटा, कोणाच्या किती सीटा डिक्लेअर करतात ते आता न्यूजवर यायला लागले आहेत. बाकी विरोधी पक्ष पण हे पॉईंट का उचलून धरत नाही आहेत? त्यांना काहीही पडली नाही आहे. ह्या लोकांना काहीही पडली नाही आहे. फक्त मुलांच्या भविष्याशी फक्त खेळत आहे, बाकी लोक काहीच पडले नाही. आता तरी पोरं बघा, आता आपली सगळी कॉलेजवाली पोरं, आता ह्या लोकांना सुद्धा सगळं कळालं आहे. आता यांचं काय होणार? यांना वोट कोण देणार? आता वोट मागायला येतील सगळेजण. त्याच्यावर स्ट्रिक्टली ॲक्शन झाली पाहिजे, नाही तर खूप कठीण आहे पुढच्या काळात. तुम्हाला काय वाटतं, हे काय व्हायला पाहिजे? तर प्रिन्सिपल सस्पेंड झाला पाहिजे की नाही? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. पुढचं भविष्य कसं आहे? आता आपल्या पोरांचं पुढचं भविष्य कसं आहे? जर आता ज्या गोष्टी अशा व्हायला लागणार तर पुढे काय?
कोणाला काय सांगायचं? जर आत्ता जर ह्या लोकांना थांबवलं नाही तर उद्या हे आपल्या पोरांचं भविष्य काय? असे लोक खेळत राहिले तर हीच तो टाईम आहे की आपल्याला आपला कॅन्डिडेट निवडायची. हीच काय, जो खरंच समाजसेवा करतो, जो खरंच गोरगरिबांसाठी करतो, त्यालाच निवडून आणणं देणं हे गरजेचं आहे आजच्या काळाचं. सो बघा तुम्ही, ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत, थोडे ह्याच्यावर विचार करा. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. चला तर मग भेटूया. जय महाराष्ट्र.